नमस्कार मित्रांनो, मी आपला शुभम पवार आणि Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गेले बरेच दिवस झालं पाऊस चालू आहे. गेले 10 ते 15 दिवस झालं पाऊस चालू आहे. काही काही भागात अक्षरशः हाहाकार माजवलेला आहे. तर मित्रांनो, मे महिना आणि कडक उन्हाळा हे समीकरण आपल्याला माहीतच असेल, पण झाले उलटंच की मे महिन्यात पावसाळ्यासारखं वातावरण झाले. गेले 10 तारखेपासून आपण बघितलं मे महिन्यात तर बऱ्याच ठिकाणी पूर्ण पूर्ण पाऊसच चालू आहे. एवढा पाऊस चालू आहे, एवढा पाऊस चालू आहे की अक्षरशः काय काय ठिकाणी नद्या भरून वाहू लागलेल्या आहेत, दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत. तर असं नेमकं का व्हायला लागले आणि याच्या मागची कारणं काय आहेत हे आज आपण समजून घेणार आहोत. आणि मान्सून पुढच्या 4 महिन्यात कसा असेल किंवा ह्या वर्षीचा पाऊस कसा असेल आणि शेतं आपले कधी तयार होणार, कारण बऱ्याच लोकांच्या अजून शेती मान्सून पूर्व मशागती झालेल्याच नाहीत, मग त्या कधी करणार आपण? तर याच्या दृष्टीने हा आज व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की नक्की काय करायला लागते ते. पहिली गोष्ट ही समजून घेऊया आपण की सरासरी पाऊस म्हणजे काय, कारण आपल्याला सरासरी पाऊस हवामान खातं आपल्याला नुसतं म्हणतं ह्या वर्षी सरासरीपेक्षा 106% पाऊस जास्त पडेल आणि या वर्षीसुद्धा तसाच अंदाज सांगितलेला आहे की 106%पेक्षा पाऊस जास्त पडेल किंवा कमी 2-4% पडेल. तर हा सरासरी पाऊस म्हणजे नक्की काय असते? तर सरासरी पाऊस हा गेल्या 30 वर्षाचा सरासरीचा पाऊस जो असतो, किती सेंटीमीटर पडला किंवा किती मिलीमीटर पडला. आता 1971 ते 2020 हा जर काळ धरला, 40 वर्षांचा 50 वर्षांचा असेल तर त्याच्यामध्ये सरासरी पाऊस किती पडला आहे, 86 ते 87 सेंटीमीटर. म्हणजे हा मिलीमीटरमध्ये जर काउंट केला तर 868 मिलीमीटर पाऊस हा सरासरी पाऊस धरला जातो. आता 868 हा पूर्ण देशातला सरासरी पाऊस आहे. गेल्या 50 वर्षात दरवर्षी सरासरी धरली तर 868 मिलीमीटर पाऊस धरला जातो आणि त्या अंदाजावरच मग ह्या वर्षीचा अंदाज दिला जातो की 868 मिलीमीटरपेक्षा किती पाऊस पडेल, 1000 मिलीमीटरमध्ये पाऊस जाईल किंवा कमी मिलीमीटरमध्ये पाऊस जाईल. तर त्याच्या मी प्रकार सांगतो त्याच्यामध्ये. आता हा जो सरासरी पाऊस आहे तो तुम्हाला समजला की 868 मिलीमीटर हा पाऊस आपला सरासरी मानला जातो. मग सरासरीच्या 132% जर पाऊस जास्त पडला, म्हणजे आता ही 100% सरासरी झाली, ह्याच्या 32% जर पाऊस पडला तर तो सर्वोत्तम पाऊस असतो, म्हणजे अधिक अतिवृष्टी मानली जाते त्यावर. आणि ह्या सरासरीच्या 2% जरी पाऊस कमी पडला तर तो दुष्काळ मानला जातो. म्हणजे बघा तुम्ही, नुसता या सरासरीतला 2% जरी पाऊस कमी झाला तर भारतात दुष्काळ जाहीर करता येतो. मग तुम्ही म्हणाल की मे महिन्यात पाऊस कसा, म्हणजे निसर्गाचं चक्र कसं काय अचानक बिघडलं? तर ग्लोबल वॉर्मिंग हे महत्त्वाचं कारण आहेच, पण जे अरबी समुद्र आणि पूर्व आणि पश्चिमेकडचा जो समुद्र आहे, पॅसिफिक महासागर आणि अरबी समुद्र, याच्यामध्ये काय झाले, अल निनो एक स्थिती असते आणि ला निनो एक स्थिती असते. मग या दोन्ही स्थितीतला काहीच विषय झालेला नाही, दोन्ही पण स्टेबल राहिलेले आहेत. म्हणजे ना अल निनो आपल्याला आत्ता म्हणता येतोय ना लाल निनो, म्हणजे अशी सुंब स्थिती आत्ता आहे. त्यामुळे काय झाले, सतत एवढे दिवस पाऊस पडण्याचं कारण हे आहे की कोणत्याच अवस्थेत आत्ता आपण नाही, ना अल निनोमध्ये आहे ना ला निनोमध्ये आहे. त्यामुळे काय होते की ढग तयारच होतात आणि पाऊस येतच चाललेला आहे. आणि ही स्थिती कधीपर्यंत तयार बदलेल हे आपण सांगू शकत नाही. मग आता मान्सून कुठंपर्यंत आला असं तुम्ही म्हणशील किंवा हवामान खातं सांगतोय 2 दिवसांनी येणार, 4 दिवस. आता आजची तारीख मी तुम्हाला सांगतो 28 29 तारीख आहे, तर 29 तारखेपासून किती दिवसात मान्सून महाराष्ट्रात? आता जवळजवळ काय झाले, मान्सून महाराष्ट्राच्या किनाऱ्याला धडकलेलाच आहे. त्यात काय झालं, कमी दाबाचा पट्टा अरबी समुद्रात तयार झालेला आहे. त्यामुळे काय झाले, मान्सून जो हळूहळू आपल्याकडे जूनच्या पहिल्या आठवड्यात येतो त्याची गती वाढली आणि तो आत्ताच येऊन एक आठवडाभर आधी येऊन धडकलेला आहे. मग ह्याला कारणं हीच आहेत की समुद्रातली तापमानाची स्थिती, समुद्राचं जे तापमान असतं ते कमी जास्त होण्यावर त्याची स्थिती असते आणि त्याच्यामुळे कमी दाबाचा पट्टा तयार होतो. आणि त्यामुळे काय होते, जर चक्रीवादळ तयार, आता शक्तिवादळ नावाचं ते नाव दिले नवीन आणि त्याच्यानुसार ते वादळ तयार झाले. मग हे शक्तिवादळामुळे काय झाले की मुंबई, कोकण असेल, मध्य महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ असेल, मराठवाडा असेल, इथं मुसळधार पाऊस चालू आहे. म्हणजे अक्षरशः जमिनीच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत. काय काय ठिकाणी 200-200 मिलीमीटर पाऊस 10-10 दिवसात 200-200 मिलीमीटर पाऊस पडला आहे. जो आपल्या पावसाळ्याच्या 2 महिन्यात पाऊस पडतो तो आत्ता मे महिन्यातच पाऊस पडलेला आहे. याच्यामुळे आता मित्रांनो काय प्रॉब्लेम झाला आहे की माणसांचा नेहमीचा अंदाज चुकलेला आहे. माणसं आता काय करतात, पूर्वमोसमी पावसाच्या अंदाजावर जमिनीची मशागती करायला चालू करतात आणि 10 तारखेपासून 15 तारखेपासूनच पाऊस चालू झाल्यामुळे काय झाले की पूर्ण शेतकऱ्याचं नियोजन फसले. मग आता कुणाचीच मशागत पूर्ण झालेली नाही आणि पाऊस कधी उघडेल याचा अंदाज आपण सांगू शकत नाही, कारण आता मान्सूनचं ढग यायला लागले. आता हे पूर्वमोसमी म्हणता येईल, म्हणजे वादळाचं जे ढग आहे हे आज उद्या निवडेल, कदाचित 2 दिवसात पाऊस उघडेल. पण म्हणजे माझा अंदाज असा आहे की आज 29 आहे, 30, 31, 1, 2, 3, 4 पासून पाऊस उघडेल, पण जास्त गॅप राहणार नाही, लगेच त्याला लागून मान्सूनचा पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यामुळं मशागतीची गडबड करू नका, कारण अर्धवट मशागती जर शेतकऱ्यांच्या झाल्या तर त्याचा फटका आपल्यालाच बसणार आहे आणि आपलंच नुकसान होणार आहे. मग आपण बी पेरतो, मग पाऊस जास्त होतो, मग ते उगवण होत नाही, मग परत डबल्यात दुबार पेरणीची परिस्थिती येते. मग हा अंदाज आपापल्या भागातला घेऊन तुम्ही मित्रांनो, शेतकरी मित्रांना विनंती आहे की त्याची पेरणी जी आहे ते त्याच्यानुसार करा. मी आता काही जास्त लांबड लावत नाही, पण हा साधारणतः तुम्हाला अंदाज दिला की पुढच्या 4 महिन्यात हा पाऊस जास्त असणार आहे. मागच्या वर्षी जसा पाऊस झाला आणि ह्या वर्षी विशेष आहे की पूर्ण महाराष्ट्रभर हा पाऊस एकसारखा पडेल. शक्यता तशीच आहे की सरासरीच्या 100% पेक्षा जास्त पाऊस पूर्ण महाराष्ट्रापर्यंत पडणार आहे. त्यामुळं अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, कुठं पूर येण्याची पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आता चांदोली धरणात बघितलं तर 1000 क्युसेक्सनं आवक चालू झालेलं आहे, कोयनामध्ये झालेलं आहे. म्हणजे आत्ताच धरणामध्ये आवक चालू झालेली आहे मे महिन्यात. मग जून जुलैला जर धरणं भरली त्यावेळी मग ऑगस्टचा पाऊस एवढा मोठा पडतो पहिल्या आठवड्यात 10 दिवसात, त्यावेळी मग धरणात पूर्ण पाणी असते, मग ते पाणी नाईलाजानं सोडावं लागतं. आणि नद्यांना काय होते, पाऊस नाही पडला तरी पूर आलेला असतो. म्हणजे इकडं ऊन असते, नद्यांना पूर आलेला असतो. त्याला कारण काय की धरणं आधी भरलेलं असल्यामुळे ती परिस्थिती निर्माण होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही सुद्धा मशागत व्यवस्थापन व्यवस्थित करा, घात बघा आणि मग जसा गॅप मिळेल आपल्याला तसे पटकन शेतजमिनी तयार करून घ्या आणि पावसाच्या अंदाजावर आपली पिके घ्या, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. तर आजचा हा मान्सून अंदाज आणि मे महिन्यात पाऊस एवढा का, त्याच्यावर आज आपला हा व्हिडिओ तयार करण्याचा दृष्टिकोन होता. आणि आपल्याला जर माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्याकडे पावसाची काय परिस्थिती आहे, आता मुंबई पुण्यात बघताय पूर्ण सिमेंटची शहरं झाल्यामुळं पाणी मुरायला जागा नाही, नाले पूर्ण पॅक होतात आणि कचरा वगैरे बघितला तुम्ही बरेच न्यूजच्या व्हिडिओमध्ये बघताय तुंबून तो कचरा, नाल्यातली घाण, काळं पाणी सगळ्या रस्त्यावर येतं. हे मित्रांनो आपणच निर्माण केलेलं आहे, ह्याला पर्याय नाही. तर अशा पद्धतीने आपल्याकडे काय परिस्थिती नसते. आपल्याकडचं पाणी शेतजमीन असतात, माती असते, त्यामुळे मुरून जातं, वाहून जातं, त्याचा निचरा होऊन जातो. पण शहरात तसं होत नाही, ते सगळं पाणी तसंच तुंबून राहतं आणि नाईलाजानं रोगराई पसरते किंवा वेगवेगळे आजार पसरण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेतजमिनी किंवा पूर्व मशागती ह्या तुम्ही पुढच्या आठवड्यात जर पाऊस उघडला तर जमिनीच्या पूर्ण ओलाव्यात जमीन तयार करू नका, कारण त्याच्यामध्ये पीक चांगलं येत नाही किंवा जास्त बुरशी तयार होण्याची शक्यता असते. त्यामुळे जमीन पूर्ण वाळून द्या. वाळायला वेळ मिळाला तर तसं करा, नाहीतर पावसात चालणारी किंवा आहे अशा परिस्थितीत कोणती पिकं लावता येतात ती पिकं लावा आणि ती काढून नंतर मग ऊस ज्यांना लावायचा आहे त्यांनी मग ऑगस्ट सप्टेंबरला ऊस लावला तरी चालेल, कारण मी मागच्या वर्षी ऑक्टोबरला ऊस लावला आहे, आता चांगल्या स्वरूपात तो ऊस शेतामध्ये उभा आहे. तर गडबड करू नका, त्या पावसाच्या परिस्थितीनुसार नियोजन करा, एवढंच आपल्याला सांगण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. तर आज आपण थांबूया आणि व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सांगा की आपल्याकडे पाऊस कसा आहे आणि काय, महाराष्ट्रातून सगळ्या भागातून कमेंट याव्या ही माझी अपेक्षा आहे. तर आज आपण थांबूया, धन्यवाद.